नमस्कार मित्रांनो, Lai Mast चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत Hadapsar, लोणी काळभोर, Saswad आणि अगदी पुरंदर एअरपोर्टपर्यंत मेट्रो मार्ग, त्याची माहिती. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करू. पुण्याचं वाहतूक स्वप्न आता प्रत्यक्षात उतरू लागलं आहे. आता Hadapsar, लोणी काळभोर, Saswad आणि अगदी पुरंदर एअरपोर्टपर्यंत मेट्रो पोहोचणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या नव्या निर्देशांनंतर पुणे मेट्रो टप्पा 2 अंतर्गत एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. Hadapsar लोणी काळभोर आणि Hadapsar बस डेपो ते Saswad या दोन मेट्रो कॉरिडॉरना हिरवा कंदील मिळाला आहे आणि या मार्गातून थेट पुरंदर विमानतळाशी जोडणी करण्याची तयारी सुरू झाली आहे. पुणे महाराष्ट्रातील सर्वात वेगाने वाढणारं शहर. वाहतुकीचा ताण, वाढती लोकसंख्या, नवे IT hub आणि दररोज वाढणारी वाहनांची गर्दी यामुळे मेट्रो हा पर्याय आता गरज बनला आहे. आत्तापर्यंत पुणे मेट्रोचे पहिले दोन टप्पे मनास ते रामवाडी आणि PCMC ते स्वारगेट मनास हे नागरिकांसाठी सुरू आहेत. पण आता पुणे मेट्रोचा विस्तार शहराच्या पूर्व भागात म्हणजेच Hadapsar, लोणी काळभोर आणि Saswad कडे होत आहे. ही दोन उपमार्गिका म्हणजे Hadapsar ते लोणी काळभोर, Hadapsar बस डेपो ते Saswad रोड. या दोन्ही मार्गांची एकूण लांबी 16 किलोमीटर असून यात 14 उन्नत स्थानकं, एलिव्हेटेड स्टेशन्स असतील. या प्रकल्पाचा अंदाजित खर्च आहे तब्बल 5704 कोटी रुपये. हा प्रकल्प महामेट्रोमार्फत पूर्ण करण्यात येणार आहे. मंत्रालयात झालेल्या एका महत्त्वपूर्ण बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली या दोन्ही उपमार्गिकांना मान्यता देण्यात आली. या बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही सहभाग घेतला आणि प्रकल्पाची माहिती सादर केली. या बैठकीत एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. मनसा Hadapsar Saswad कॉरिडॉर तयार करताना बोगद्याद्वारे हा मार्ग पुरंदर एअरपोर्टपर्यंत नेण्याचे निर्देश मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आहेत. या निर्णयामुळे पुणे मेट्रोचे नेटवर्क आता विमानतळापर्यंत थेट जोडले जाईल. यामुळे भविष्यात नागरिकांना शहरातून विमानतळावर जाण्यासाठी वेगळ्या वाहतुकीची गरज भासणार नाही. मेट्रो, रस्ते आणि पार्किंग मायनस या तिन्ही सुविधा एकत्र आणून मल्टीलेव्हल इंटेग्रेशन सिस्टीम तयार केली जाणार आहे. पुरंदर विमानतळावर प्रवाशांसाठी मेट्रो लिंक पार्किंग सुविधासुद्धा उभारण्यात येणार आहेत. पुणे मेट्रो टप्पा 2 हा फक्त Hadapsar पुरता मर्यादित नाही. या टप्प्यात खडकवासला वजा स्वारगेट वजा Hadapsar वजा खराडी हा मोठा मेट्रो कॉरिडॉर प्रस्तावित आहे. याचाच एक भाग म्हणून ही दोन उपमार्गिका Hadapsar ते लोणी काळभोर आणि Hadapsar बस डेपो ते Saswad रोड यांना प्राधान्य दिलं गेलं आहे. या प्रकल्पामुळे पुणे शहराचं मेट्रो नेटवर्क पूर्वेकडून थेट ग्रामीण भागाकडे विस्तारेल आणि ग्रामीण भागातील हजारो लोकांना शहरात येणं आता अधिक सोपं आणि जलद होईल. या उपमार्गिकांमुळे Hadapsar, Fursungi, लोणी काळभोर आणि Saswad या भागांना मेट्रोची जोडणी मिळेल. पुण्याच्या वाहतुकीतील सर्वात मोठं संकट म्हणजे कोंडी कमी होईल. रोजंदारीने जाणाऱ्या प्रवाशांचा मौल्यवान वेळ वाचेल आणि प्रदूषणातही मोठी घट येईल.
पुण्यात सध्या मेट्रोचे अनेक प्रकल्प एकाच वेळी सुरू आहेत. त्यातील काही महत्त्वाचे टप्पे पुढीलप्रमाणे आहेत. पुणे चिंचवड महानगरपालिका ते निगडी 4.4 किलोमीटर लांबीची इलिव्हेटेड मेट्रो. हा प्रकल्प जानेवारी 2027पर्यंत पूर्ण होणार आहे. स्वारगेट ते कात्रज हा अंडरग्राऊंड मेट्रो कॉरिडॉर मार्च 2029पर्यंत तयार होईल. वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली, विठ्ठलवाडी हे दोन्ही मार्ग जुलै 2029पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. या सर्व प्रकल्पांचा गतीने पाठपुरावा करण्याचे आणि भूसंपादन तात्काळ पूर्ण करण्याचे आदेश मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आहेत. या दोन उपमार्गिकांच्या मंजुरीमुळे पुण्याच्या पूर्व भागातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, कारण आता Hadapsar, Fursungi, लोणी काळभोर आणि Saswad या वाढत्या उपनगरांना थेट मेट्रोची सोय मिळणार आहे. IT पार्कमध्ये जाणारे कर्मचारी असोत किंवा Saswad हून शहरात कामानिमित्त येणारे प्रवासी वजा, या मेट्रो मार्गामुळे प्रवास जलद, सुरक्षित आणि आरामदायक होईल. वाहतूक कोंडी, धूर, हॉर्न आणि थकवा हे सगळं आता हळूहळू कमी होईल. प्रदूषण घटेल, पेट्रोल डिझेलवरील अवलंबित्व कमी होईल आणि वेळेची बचत होईल. हेच नव्हे तर Hadapsar परिसरातील रिअल इस्टेटला सुद्धा नवसंजीवनी मिळेल. मेट्रो स्थानकांच्या आसपास नव्या टाउनशिप, IT parks आणि कमर्शियल प्रोजेक्ट्स वाढतील. स्थानिकांना रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील. पुण्याच्या नव्या पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाची घोषणा झाल्यापासूनच वाहतुकीची सोय हा मोठा प्रश्न होता. आता मुख्यमंत्री फडणवीस यांच्या या नव्या निर्णयामुळे मेट्रो थेट विमानतळापर्यंत जाणार आहे. याचा अर्थ असा की भविष्यात पुण्यातून विमानतळावर जाण्यासाठी गाडी किंवा बसची गरज नाही. मेट्रोने थेट विमानतळावर उतरा आणि तुमचा फ्लाईट पकडा. यामुळे पुण्याचं इन्फ्रास्ट्रक्चर मॅप पूर्णपणे बदलणार आहे. ही मेट्रो लाईन म्हणजे फक्त प्रवास नव्हे, तर भविष्यातील पुण्याचं नवं ध्येय. या दोन्ही प्रकल्पांसाठी जमिनीचं भूसंपादन सुरू करण्यात येणार आहे. महामेट्रोकडून यासाठी वेगवान प्रक्रिया राबवली जाणार असून संबंधित ग्रामपंचायती आणि महापालिका यांचा समन्वय साधला जाणार आहे. पुणे मेट्रो लाईन 3चे कामसुद्धा लवकर पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले आहेत, जेणेकरून खराडी Hadapsar, स्वारगेट खडकवासला हा मुख्य मेट्रो कॉरिडॉर लवकर कार्यान्वित होईल. या बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं, या दोन्ही प्रकल्पांमुळे पुणे शहरातील वाहतूक कोंडीपासून नागरिकांना मोठा दिलासा मिळेल. मेट्रोचे जाळे पूर्वेकडे विस्तारित झाल्यामुळे ग्रामीण भागालाही मेट्रो सेवेचा लाभ मिळेल आणि लाखो प्रवाशांना जलद व सुरक्षित वाहतुकीची सुविधा उपलब्ध होईल. त्यांच्या म्हणण्यानुसार हा प्रकल्प फक्त वाहतूक सुधारणा नाही, तर पुण्याच्या आर्थिक आणि शहरी विकासासाठीही मोठा टप्पा आहे. आज पुणे हे महाराष्ट्राचं दुसरं आर्थिक केंद्र मानलं जातं. IT, industrial zone आणि शिक्षण या तिन्ही क्षेत्रांमध्ये झपाट्याने वाढ होते आहे. अशा स्थितीत मेट्रोसारखा प्रकल्प शहराच्या भविष्यासाठी अत्यावश्यक ठरतो. Hadapsar, लोणी काळभोर, Saswad आणि पुरंदर या भागांना जोडल्याने पुण्याचा विकास सेंट्रलाइज्ड न राहता डिस्ट्रीब्युटेड होईल. म्हणजेच गर्दी काही मोजक्या भागात मर्यादित न राहता शहराचा ताण सर्वत्र संतुलित पद्धतीने वाढेल. Hadapsar ते Saswad मेट्रो आणि तिची थेट पुरंदर एअरपोर्टशी जोडणी ही केवळ वाहतुकीची सोय नाही, तर एक नव्या पुण्याचा आराखडा आहे. आज ज्या ठिकाणी धूळ उडते, ट्रॅफिक अडकते आणि वेळ वाया जातो व त्या रस्त्यांवर काही वर्षांनी मेट्रोची गाडी धावेल आणि प्रवासी म्हणतील, हेच ते पुणं जे भविष्यातील शहर बनलं आहे. मित्रांनो, तुम्हाला वाटतं का की हा मेट्रो प्रकल्प वेळेत पूर्ण होईल? तुमच्या परिसराला मेट्रोची जोड मिळावी असं वाटतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.